कोणीतरी अगदी बरोबरच बोलले आहे की चिंता आणि चिता यामध्ये फक्त एकच फरक आहे. या जगात लोक विनाकारण काळजी करत राहतात, विनाकारण स्वतःला आपल्या मनाला त्रास देत असतात. काळजी केल्याने आपण आजारी पडतो. आजच्या कथेत आपण जाणून घेणार आहोत की का आपण विनाकारण काळजी करू नये. एका गावात एक शेतकरी होता. त्याला एक खूप वाईट सवय लागली होती आणि ती सवय होती विनाकारण काळजी करायची. तो नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीची काळजी करत असायचा. तो सतत विचार करत राहायचा की माझ्याकडून कोणती चूक होऊ नये. खरं तर आत्तापर्यंत त्याच्या आयुष्यात सर्व काही ठीक चालले होते. त्याचे एक मोठे शेत होते ज्यामध्ये तो चांगले पिके घेत होता. शेतीसाठी दोन बैलगाड्या पण होत्या. सुखी कुटुंब होते. पण तरीही कुठल्या तरी अनुचित घटनेचा विचार करून विनाकारण चिंता करत राहायचा. कधी विचार करायचा, माझ्या पिकाला कीड लागली तर काय होईल, भटक्या प्राण्यांनी माझ्या शेताला खराब केले तर काय होईल, जर दुष्काळ पडला किंवा जास्त पाऊस झाला तर माझे पीक खराब होईल. त्याचप्रमाणे भविष्यातील इतर गोष्टींचा विचार करून तो विनाकारण चिंतेत डुबून जायचा. माझ्या मुलांचे भविष्य काय असेल, जर शेती करताना माझे बैल आजारी पडले तर, माझ्या म्हातारपणात मला काही मोठा आजार होऊ नये, म्हातारपणी माझी मुलं माझी काळजी घेतील की नाही. या सतत विनाकारण काळजी करण्याच्या सवयीमुळे तो खूप अस्वस्थ झाला होता. आता त्याचे मन कोणत्याच कामात लागत नव्हते. त्याच्या पत्नीलाही या गोष्टीचा अनुभव आला होता की त्याला विनाकारण काळजी करण्याची सवय लागली आहे. तिने त्याला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही विनाकारण काळजी करणे थांबवा, पण त्याला समजवण्यात काही अर्थ नव्हता. त्याला समजले की शहरात एक महात्मा आले आहे, त्यांच्याकडे सर्व समस्यांवर उपाय आहेत. मग एके दिवशी ती त्याला घेऊन बुद्ध भिक्षूच्या आश्रमात आली. बौद्ध भिक्षू खूपच बुद्धिमान आणि ज्ञानी व्यक्ती होते. शेतकरी आणि त्याच्या पत्नीने आपल्या सर्व समस्या बौद्ध भिक्षूंसमोर मांडल्या. शेतकरी म्हणाला, हे महात्मा, मी सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीची चिंता करत राहतो. मी बहुतेक वेळा त्या गोष्टींचा विचार करत राहतो जे माझ्यासोबत घडलीच नाही. शेतकऱ्याच्या सर्व समस्या लक्षपूर्वक ऐकून घेतल्यावर बौद्ध भिक्षू म्हणाले, ठीक आहे, तू उद्या सकाळी पुन्हा ये आणि मी तुला तुझ्या समस्याचे समाधान सांगेन. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा शेतकरी आणि त्याची पत्नी साधूच्या आश्रमात पोहोचतात आणि बघतात की बौद्ध भिक्षू चिंताग्रस्त अवस्थेत जमिनीवर पालथी मारून बसले आहेत आणि त्यांच्यासमोर दुधाने भरलेला ग्लास ठेवला आहे. बौद्ध भिक्षू पुन्हा पुन्हा त्या दुधाच्या ग्लासकडे बघत आहेत. ते जमिनीवर खूप चिंताग्रस्त आणि अस्वस्थ दिसत होते. ते पाहून शेतकऱ्याने विचारले, महात्मा, तुम्ही इतके काळजीत का दिसत आहात? तुमच्यासमोर दूध ठेवले आहे, तुम्ही ते का पित नाही? बौद्ध भिक्षू म्हणाले, मला चिंता आहे की मांजरीने हे दूध पिऊ नये किंवा जर मी कुठे गेलो तर हे दूध सांडू नये. मला दूध प्यायचे तर आहे, पण आत्ता माझे मन नाही. मी तर हा विचार करत आहे की जर हे दूध खराब झाले किंवा कोणती घाण गोष्ट त्यात पडली मग काय होईल? एवढे ऐकून शेतकरी जोरजोरात हसू लागला आणि हसत म्हणाला, महात्मा, यात एवढं काळजी करण्यासारखं काय आहे? हे दूधच तर आहे. जरी मांजराने सांडले, ते खराब झाले किंवा कोणी ते प्यायले तर काय होईल? ते परत मिळेल.
आपण काळजी करणे व्यर्थ आहे, कारण अजून तरी ते मांजराने सांडलेले नाही, ना खराब झाले आहे, ना कोणी पेले आहे, किंवा कदाचित भविष्यात हे झालेच नाही तर. शेतकऱ्याच्या तोंडून या गोष्टी ऐकल्यानंतर बौद्ध भिक्षू हसून म्हणाले, मी पण तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की भविष्यातील त्या घटनांबद्दल चिंता करणे व्यर्थ आहे जे आपल्या बाबतीत कधीच घडले नाही आणि कदाचित घडणारही नाही. आणि जरी ते घडले आणि जी गोष्ट आपण एकदा मिळवू शकतो तुम्ही ते परत देखील मिळवू शकता, आणि जर तुम्ही ते नाही करू शकला तर अडचण नाही, कारण जशा समस्या निर्माण होत असतात तसे समस्येला तोंड देण्याचे धाडसही आपल्यात आपोआप येते. हे ऐकून त्या शेतकऱ्याला वाटले जणू कोणीतरी त्याच्या गालावर चापट मारून त्याला झोपेतून उठवले आहे. आपणही तीच चूक करतोय हे त्याच्या लक्षात आले. तो सुद्धा भविष्यातील त्या घटनांचा विचार करून चिंतित होत आहे जे अजून घडल्याच नाही आणि ते कदाचित घडणारही नाही. मग तो बौद्ध भिक्षूंच्या पाया पडला आणि म्हणू लागला, मला माझी चूक इतक्या सहज लक्षात आणून दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि आजपासून मी माझा पूर्ण प्रयत्न करेन, मी विनाकारण काळजी करणं बंद करेन. जपानमध्ये एक प्रचलित म्हण आहे, तुम्ही चालत असाल तर फक्त चालत जा, तुम्ही खाणार असाल तर फक्त खा, पण एका वेळी फक्त एकच काम करा, काळजी करू नका. या लोकप्रिय म्हणीचा अर्थ मला हैराण करून गेला. खरे सांगायचे तर मला असे वाटते की या म्हणीच्या अर्थामध्येच ते रहस्य धरलेले आहे. ज्यांना ते चांगल्या प्रकारे समजले आणि आपल्या जीवनात अंमलात आणले, मग तो चिंतेच्या बंधनातून कायमचा मुक्त होईल. आता आपल्या मनात कसले विचार चालू असतात? मी हे काम बरोबर केले आहे का? काय मी हे काम अधिक चांगले करू शकलो असतो? त्याचे परिणाम काय असतील? आणि चौथे, लोक माझ्याबद्दल आणि माझ्या कामाबद्दल काय विचार करतील? हे असे काही विचार आहेत जे आपल्या डोक्यामध्ये सतत चालू असतात. आपल्याला ते कळत नाही, कारण आपण या विचारांसोबत जगायला शिकलो आहोत आणि आपली बुद्धी पण असेच काम करत असते. जर आपण एखादी गोष्ट अनेक वेळा केली तर ते आपली सवय बनते आणि आपल्या संमतीशिवाय ते आपले काम करत राहते. सुरुवातीला आपण कोणतेही काम पूर्ण जाणीवपूर्वक करतो आणि नंतर ते आपली सवय बनते आणि मग आपण आपल्या बेशुद्ध अवस्थेत राहून विचार न करता ते काम करत राहतो. जेव्हा मूल लहान असते तेव्हा त्याला माहीत नसतं की चिंता काय असते आणि जसजसं तो मोठा होतो, आईवडील अभ्यासासाठी त्याच्या मागे लागतात. बेटा, तुला अभ्यास करायचा आहे, तुला त्याची काळजी नाही का? तुझी परीक्षा येत आहे, तुला त्याची काळजी केली पाहिजे. आणि इतर गोष्टींसाठी मुलांच्या आजूबाजूचे लोक त्याला काळजी करायला सांगतात आणि ते लहान मूल हे मान्य करते. त्याला कोणतेही काम करायचे असेल तर त्याला त्याची काळजी करावी लागते आणि नंतर त्या घटनेचा त्याला पुन्हा पुन्हा विचार करावा लागतो. सुरुवातीला हे काम त्या मुलाला मुद्दाम करावे लागते आणि हळूहळू त्याच्या मनाला हे काम करण्याची सवय लागते आणि इच्छा नसतानाही त्याचं मन पुन्हा पुन्हा एकच विचार करत राहते. मग तो या चिंतेच्या जाळ्यात आयुष्यभर अडकून राहतो. पण प्रश्न हा पडतो की आता याचे समाधान काय आहे? तर याचे समाधान आहे जागरूकता. आपल्याला आपल्या विचारांशी जागरूक राहिले पाहिजे. आपल्याला थोडा वेळ थांबून याकडे लक्ष द्यावे लागेल की आपली इच्छा नसली तरी त्याच घटनेचा तुम्ही पुन्हा पुन्हा तर विचार करत नाही. आपण पूर्ण जाणीवपूर्वक पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
की पूर्ण दिवस असे विचार आपल्या मनात येतात का? आणि आता तुम्ही विचाराल, जागरूक राहून काय होईल? मी म्हणतो ते पुरेसे आहे मन शांत करण्यासाठी आणि मनाला त्याच्या स्वभावाची जाणीव करून देण्यासाठी. जीवनात जागरूकता आणण्यासाठी सर्वात सोपा मार्ग आहे ध्यान करणे. ध्यान करताना आपल्या विचारांकडे लक्ष देणे आणि जेव्हा तुम्ही तुमच्या पूर्ण जागरूकतेने तुमच्या विचारांकडे लक्ष देण्यास सुरुवात करता, मग तुम्हाला दिसेल की तुमच्या मनात चालणारे अनावश्यक विचार एक एक करून नाहीसे होऊ लागलेत. मग तुम्हाला आनंदी आणि शांत जीवनाचा अनुभव घेता येईल. धन्यवाद.